अशी परिस्थिती कधी नाही झाली. बुवानी अतिशय सुंदर सांभाळून, कारण एकमेव कारण म्हणजे आमचे गुरुमाऊली प्रमोद बुवा हरियाण, कारण त्यांनी नातेसंबंध चांगले टिकवले. त्या काळात जे भजनी बुवा होऊन गेले, आज आपण पंचरत्न पंचरत्न म्हणतो नाही का, आज कित्येक भजनी बुवा, कारण तुम्ही आम्ही साधू संतांना नाही बघितलं, लक्षात घ्या. आपण या कोकणच्या मातीत जन्माला आलो, आपण या महाराष्ट्रामध्ये जन्माला आलो, तुम्ही आम्ही साधू संत नाही बघितले, पण जी पंचरत्न आपली होऊन गेली. आज काशीराम बुवा परब असतील, चंद्रकांत बुवा कदम, परशुराम बुवा पांचाळ, आज विलास बुवा पाटील, वामन बुवा खोपकर, आज आमचे आजोबा जयराम बुवा घाडीगावकर, ही संत मंडळी आपल्या या महाराष्ट्राच्या मातीमध्ये, कोकणच्या मातीमध्ये जन्माला आली आणि हेच आपल्यासाठी संत आहेत. म्हणून या सर्व गुरुजनांना या ठिकाणी मानवंदना देऊन या ठिकाणी भजनाला सुरुवात करतोय. पेटीचा आवाज जरा कमी करा. घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा, घन घन माला नभी दाटल्या कोसळती धारा. आ आ आ आ हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
रे म सा रे म प रे म प नि सा सा म म रे सा नि रे सा नि नि प प म नि प म म रे सा नि रे सा सा रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 प नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण हरी.
सा रे म सा रे म प रे म प नि सा सा म म रे सा नि रे सा नि नि प प म नि प म म रे सा नि रे सा सा रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 रे म प रे म प नि सा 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 प नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण.
सा म रे सा नि रे सा प सा नि प म नि प रे सा म रे सा म रे सा म रे सा नि रे सा नि सा रे म सा रे म प रे म प नि सा सा रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा सा.
हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम कृष्ण.
सा म रे सा नि रे सा प सा नि प म नि प रे प म रे सा म रे सा म रे सा नि रे सा नि सा रे म सा रे म प रे म प नि सा सा रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा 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 रे रे म म प प नि नि सा सा. हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम हरी जय जय राम हरी जय जय राम जय जय राम राम.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी राजा राम. रे सा रे म ग रे प म ग रे ग रे सा रे म प नि ध प ध प म ग रे रे म प नि ध प म प नी म प नी नी प प नि सा रे रे प नि सा रे म ग रे ग नि सा सा नि ध प ध प म ग रे रे प म ग रे ग रे. आ आ आ तळहाताच्या देशादी सहज सुखाचा भोगी कुणी स्वयंप्रकाशी तू तारा, चैतन्याचा गाभारा, भरपंखातुनी स्वप्न उद्याचे झेप घेरे पाखरा. आ आ सावळे राम राम कृष्ण हरी गोवर्धन गिरिधारी मुरारी. सावळे राम राम कृष्ण हरी. आ आ आ Mukund Murari Kunj Vihari जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी रामकृष्ण हरी.
मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी. मुकुंद मुरारी कुंज विहारी जय जय राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी राम कृष्ण हरी.
हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी. हरी राजा राम हरी राजा राम हरी राजा राम कृष्ण हरी.
हरी जय जय.